नमस्कार. वसू आत्या पार्थला म्हणत असते, पार्थ अरे काय चाललंय तुझं? अरे जरा विचार कर, नंदिनी नंदिनी जीवासाठी वटपौर्णिमेचं व्रत करते आणि तुझी बायको काय करतेय? तुझी बायको तुझ्यासाठी वर वटपौर्णिमेचं व्रत करू शकत नाही का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, प्लीज आत्या हा विषय इथल्या इथे थांबव, हा विषय कशाला वाढवतेस? तू जर का हा विषय थांबवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, का हा विषय का थांबवायचा? मला तर अजिबात पटलेलं नाही. पार्थ, तू तिच्यासाठी काहीही करायला तयार असतोस, मग ती तुझ्यासाठी एवढं काही करणार नाही का? तेवढ्यात मात्र काव्या नटून थटून आलेली असते. तेव्हा काव्या मोठ्याने येऊन बोलते, मी व्रत करणार, मी वटपौर्णिमेचं व्रत पार्थसाठी ठेवणार आणि तुम्हाला काळजी करायची गरज नाही वसू आत्या. प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये खोड्या टाकण्याचं काम तुम्ही करू नका. मानिनीला खूपच आनंद झालेला असतो. इकडे नंदिनी वटपौर्णिमेचं व्रत करत असते आणि सांगत असते, मला सात जन्मी तर हाच नवरा पाहिजे, पण माझी मनापासून इच्छा आहे ती म्हणजे त्यांनी लवकरात लवकर आता शुद्धीवर यावं. आईनी जो काही माझ्यावरती ठपका लावलाय तो प्लीज पुसून टाक. आई माझ्यावरती खूपच चिडल्यात, आईंशी कसं बोलावं तेच मला कळत नाही, पण प्लीज काहीतरी कर. ती जेव्हा फेऱ्या मारत असते तेव्हा मात्र तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. नंदिनी खूपच हरल्यासारखी झालेली असते. तिच्या पाठोपाठ मानी मानिनी आणि काव्या सुद्धा असते. काव्या म्हणत असते, मला खरंच कळत नाही मी काय करते ती. मी पार्थसाठी हे व्रत ठेवलंय. खरं सांगायचं तर पार्थसाठी हे व्रत करायची मला काही एक गरज नाही, कारण मुळात पार्थवरती मी प्रेमच मनापासून करत नाही, पण ज्याच्यावरती प्रेम करते त्याने तर मला धुडकावूनच लावलंय. आता मला त्याचा विचार केला नाही पाहिजे. ताईच्या डोळ्यात आलेलं पाणी मी स्वतःच्या नजरेने बघितलंय आणि काही झालं तरी सुद्धा मी माझ्या ताईच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत. तिला जे जे भोगावं लागतंय ते मी नाही सहन करू शकत. प्लीज हे सर्व थांबलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी मात्र शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. इकडे मानिनी पूजा आटपून घरी आलेली असते, पण न- नंदिनी मात्र तिथेच बसलेली असते. काव्या नंदिनीला म्हणत असते, ताई चल घरी, ताई इथे बसून काय होणार आहे? तेव्हा नंदिनी बोलते, नाही, घर घरी येऊन नुसता ओरड खाण्यापेक्षा इथे बसलेलंच बरं.
नाहीतरी आईंचं म्हणणंच आहे ना की हे सर्व माझ्यामुळेच झालंय. खरं तर याला जबाबदार मीच आहे, कारण माझीच लापरवाही आहे ही. त्यावेळेला काव्या नंदिनीला मिठी मारते आणि रडायला लागते आणि म्हणते, ताई खरंच सॉरी, ताई खरंच सॉरी, मला माफ कर ताई, मी जे काही वागले ते चुकीचं वागले आणि मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या जाऊ देत, मी सकाळी तुला सांगितलं, तू जे काही केलंस ते माझ्यासाठी केलंस. तुला तुझ्या नंदिनी ताईच्या चेहऱ्यावरती हसं बघायचं होतं म्हणून तू हे सर्व केलंस. तू प्लीज स्वतःला दोष देऊ नकोस. इकडे मालिनी घरात आलेली असते. मालिनी घरात आल्यानंतर ती पार्थला विचारते, जीवाच्या जीवाला शुद्ध आली का? त्यावेळेला पार्थ बोलतो नाही. तेव्हा मानिनी बोलते, अजून आली नाही जीवाला शुद्ध? पार्थ अरे काय चाललंय, जीवाला जर का शुद्धच आली नाही तर? तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, आई प्लीज काळजी करू नकोस, लवकरात लवकर जीवाला शुद्ध येईल. मानिनी जीवाच्या रूममध्ये गेलेली असते. मानिनी जीवाच्या रूममध्ये गेल्यानंतर मानिनीला जे दृश्य दिसतं ते बघून तिला आनंदच होतो, कारण जीवाने डोळे उघडलेले असतात. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश असतो. त्यावेळेला मानिनी जीवाच्या जवळ जाते आणि मोठमोठ्याने सगळ्यांना हाका मारते आणि ती जीवाच्या गालावरून केसावरून हात फिरवत असते आणि म्हणत असते, कसा आहेस तू जीवा, तुला माहिती आहे ना तू तुझ्या आईच्या काळजाचा तुकडा आहेस, तरी सुद्धा तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. पण प्लीज प्लीज आई, आता मी शांत बसणार नाही, प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काय झालंय जीवा, काय थांबू? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, आई नंदिनीने काहीच केलेलं नाही, तू नंदिनीला उगाचच या सर्व गोष्टींमध्ये अडकवलंयस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मी कोणत्याच गोष्टीमध्ये अडकलेली नाही आणि मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये अडकायचं सुद्धा नाही. आता जे काही चालू आहे ते चालू आहे, प्लीज ते तसंच चालू राहू दे. तेव्हा मात्र पार्थ नंदिनीला फोन करतो आणि तो फोन काव्याने उचललेला असतो. काव्या पार्थला बोलते, पार्थ अहो ताई बघा ना कशी वागतीये, ताई नीट वागतच नाहीये, ती ऐकायलाच तयार नाही, एवढ्या उन्हात इथे बसलीये. प्लीज पार्थ प्लीज काहीतरी करा, नाहीतर ताई आजारी पडायची, पण तिला हे सांगणार कोण? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या फोन स्पीकरवर टाका.
तेव्हा फोन काव्या स्पीकरवर टाकते आणि मोठ्याने बोलते, काय झालंय पार्थ? तेव्हा लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, नंदिनी तुमच्या जीवाला शुद्ध आली आहे आणि तुमचा जीवा तुमच्याबद्दल विचारतोय, नंदिनी लवकरात लवकर घरी या. तेव्हा नंदिनीला खूपच आनंद होतो. नंदिनी मोठ्याने बोलते, पार्थ खरंच बोलताय तुम्ही, जीवाला शुद्ध आली आहे? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो नंदिनी, तुम्हाला तर माहितीच आहे ना, खोटं बोलणं माझ्या तत्वात बसत नाही, त्यामुळे खोटं बोलण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. हे ऐकून मात्र नंदिनी बोलते, पार्थ मी लगेच आले. आणि नंदिनी तिथून घरी जायला निघालेली असते. सोबत काव्या सुद्धा असते. काव्या सुद्धा देवी आईचे मनापासून उपकार मानते आणि म्हणते, खरंच खरंच तुला काय म्हणू तेच कळत नाही, पण आज जे काही तू आम्हाला दिलंयस त्यासाठी खरंच thank you. इकडे नंदिनी जीवाच्या बेडरूमच्या बाहेर उभी असते आणि ती जीवाला वाकून वाकून बघत असते. ती म्हणत असते, जीवा तुम्ही लवकरात लवकर बरं व्हावं अशीच माझी इच्छा आहे. जीवा तुम्ही जर का लवकरात लवकर बरे झालात तर मला आवडेल. तेवढ्यात मात्र जीवाचं लक्ष नंदिनीवर जातं आणि नंदिनीला तो हाक मारतो, नंदिनी आत या. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, नाही नाही जीवा, तुम्ही बरे आहात ना, तुम्ही बरेच पाहिजे, बाकी मला काही ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता याविषयी बोलायचंच नाही आहे, आता तर हा विषयच इथल्या इथे थांबला. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय मला ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मानिनी नंदिनीला बोलते, नंदिनी आत ये, जीवाने जे काही डोळे उघडले ते तुझ्यामुळे उघडलेत. नंदिनी तू याला जबाबदार नाहीस, पण काय करू ग, एका आईचं मन स्वतःच्या मुलाला असं बघताना मला खरंच खूप वाईट वाटलं आणि शेवटी जे मला करायचं होतं ते मात्र मी शेवटी सगळं काही केलं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जाऊ देत ना, तुम्ही कशाला विचार करताय, आणि तसंही तुम्ही जे काही केलं ते मुद्दामून नाही केलं, त्यामुळे प्लीज या गोष्टीचा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र मानिनीला खूपच बरं वाटतं आणि मानिनी नंदिनीला मिठी मारते आणि बोलते, खरंच नंदिनी तुला मानलं पाहिजे नंदिनी, एवढं सगळं मी तुझ्याशी वागले तरी सुद्धा उद्धटपणे तू वागली नाहीस, आणि खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मानिनी काव्याला बोलते, काव्या तू माझ्यासोबत चल. त्यावेळेला काव्या बोलते, आलीच मी, जरा जीवाशी बोलते आणि येते. तेव्हा लगेच मालिनी बोलते, ठीक आहे पण लवकरात लवकर ये, मी तुझी वाट बघते, खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावेळेला लगेच मानिनी काव्याकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नंदिनीने वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे जीवाचा प्राण वाचला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.